तिथं जो जगाचा मालक आहे तोच जगाचा मालक इथे आहे. तुम्ही अवघ्या महाराष्ट्रभर फिरा महाराज, ऐसा विटेवरी देव कोठे, असा जगाचा मालक तुम्हाला परत पाहायला मिळणार नाही. तो जगाचा मालक कसा आहे जर तुम्ही विचारलं, राज
रविश कुमार मदनाचा पुतळा, राजेश कुमार मदनाचा पुतळा,
सुकुमार मदनाचा रवी शशिकला लोपलिया, रवी शशिकला लोपलिया, कस्तुरी चंदनाची बोटी कस्तुरी मळवट चंदना. कसा आहे तो जगाचा मालक? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकठावरी ठेवोनिया, तुळसी माळई श्वासांची तुटे ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. असा जगाचा मालक आणि तो प्रत्येकाची वाट पाहतोय महाराज. तो कसा आहे असं जर कुणी विचारलं तर तो कृपाळू आहे. एक आपल्या अभंगातला पहिला शब्द, तो जगाचा मालक कृपाळू आहे. काय करतो महाराज? तुम्ही अवघ्या महाराष्ट्रभर तीर्थ करा आहे बरं का. तुम्ही अवघ्या महाराष्ट्रभर तीर्थ जरी केली तर तुम्ही मोठमोठ्या त्या देवस्थानाला जरी गेले तर असं लांबून दर्शन होणार बाबा. किती? 500 मीटर, 1000 मीटर, अर्धा किलोमीटरवरून दर्शन आहे. पाहताय का तुम्ही? तुम्ही बालाजीला जा नाही तर कुठे जा. आम्ही गेलो होतो आता बाबा, देव सुद्धा दिसत नाही एवढं लांबून दर्शन आहे. पण तुम्ही पंढरपूरला जा, तिथं आंधळा असू नाही तर पांगळा असू, त्याच्यासाठी तोच आहे. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा, आणि 20 वर्षापूर्वी आपलं गाव काय होतं महाराज? मी नव्हतो पाहिला, ही जुनी माणसं सांगते. पण त्या जगाच्या मालकाची प्रत्येक जण सेवा करतोय महाराज. तो गोरगरिबाकरिता आणि अनाथाकरिता तिथे जगाचा मालक बसलेला आहे. तो कृपाळू आहे. तुम्ही कोणी जा, लहान जरी गेला किंवा मोठा जरी गेला, कोणत्या जातीतला गेला किंवा कोणत्याही धर्मातला गेला, न पाहे अति कुळाचा विचार. कोणत्याही कुळातला जा महाराज, याता याती धर्म नाही विष्णुदासा. कोणत्या जातीतला जा किंवा कोणत्याही धर्मातला जा तरी वा, वा. तो खट या किंवा नट या, काय मंडळ महाराज, तो खट जरी आला किंवा नट जरी आला, म्हणजे वाईट विचाराचा जरी आला आणि चांगल्या विचाराचा जरी आला, तरी तो तिथं गेल्यानंतर तो कृपाच करतो. असा जगाचा मालक आहे. तो कृपाळू आहे. त्याचा पहिला शब्द आहे आपला तारेनाथ विषयी कृपाळू. तो जगाचा मालक कृपाळू. म्हणून बायका माता भगिनी, मला एक प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्व द्या. एवढा मोठा समुदाय, माता भगिनींची संख्या जास्त आहे. ऐका बरं तुम्ही सर्वांनी, आवाज येतोय का? मला तुम्ही सांगा, पंढरपूरला कोण कोण गेले? हातवर करा बरं सर्वांनी. जे गेले त्यांनी हातवर करा पंढरपूरला. हा, करा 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 करा. पळशीकर मंडळी, बाबा इकडं संख्या कमी आहे का? पळशी जवळ असल्यामुळे तुम्ही पंढरपूरला जात नाही का काय? बाबा माघारी तुम्ही अजून गेलेच नाही का तुम्ही नाही गेले काय? पंढरपूरला नाही गेले? काय करायचं महाराज, इथं तोच देव आहे आणि तिथं तो तोच आहे. बरोबर आहे का? पण सेवा बरोबर आहे. शिंदे बाबा, इथे पण तोच आहे आणि तिथे तोच आहे. पण एक वाक्य तुम्हाला एक सांगून जाईल, इथे जरी तो जगाचा मालक जरी असला आणि तिथे तो आहे, वेगळा नाही. पण तुम्ही इथं जरी गेला असाल ना, तिथं गेलंच पाहिजे.
इथं जगाचा मालक आहे, तिथेही पण आहे महाराज. तुम्ही किती वर्ष कीर्तन ऐकताय, पण यातलं एक दृष्टांत किंवा यातला एक शब्द सांगतो, पुढे जातो. इथेही तोच आहे, तिथेही तोच आहे, मग जायचं का तिथं? इथं बसणाऱ्या मंडळींनी जर कोणी प्रश्न केला तर सर त्याचं उत्तर सांगतो. माझे गुरुजी इथं पुढे बसले बरं, ऐका, त्यातलं उत्तर सांगतो महाराज. या मावड्या काय म्हणतात, महाराज इथेही जगाचा मालक आहे, तिथेही पण आहे, मग तिथं काय लागायचं? तिथं एकासाठी जायचं. कशाकरिता? तुम्हाला महाराष्ट्रातल्या तीर्थांची नाही दर्शन घडली. काही जण महाराष्ट्रात दर्शनाकरिता जातात, या तीर्थाला जा, त्या तीर्थाला का, तर आयुष्यभर केलेली पाप काय करायला? वा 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 वा, चांगलं उत्तर दिलं महाराज. मग एवढी पाप केलेत महाराज आपण आयुष्यात केलेल्या पाप धुण्याकरिता कुठं जावं लागतंय? तीर्थाला. कुठं जावं लागतंय आई? कोण काशीला जातंय, कोण काशीला महिन्याला जातंय महाराज. का आता आयुष्य महिन्यात एवढी पाप लोक करत असतात. किती पाप आहे त्यातल्यासाठी दृष्टांत सांगायला वेळच नाही, ऐका. पण एखादा त्या ठिकाणी तीर्थ त्या ठिकाणी करतोय, पण एखाद्याला तीर्थाला जायला नाही जमलं, तो फक्त पंढरपूरला जरी गेला, तिथं काय त्याचं उत्तर सांगतो. बाबा पंढरपूरमध्ये फक्त उतरला आणि फक्त चंद्रभागेचं डोळ्याने जरी दर्शन घेतलं तरी तिथं काय?
चंद्रभागा डोळा
उत्तर महाराजांनी दिलं. का जायचं तिथं? इथं सगळं तेच आहे महाराज, पण तिथं काय जायचं त्याचं कारण आहे. अवघीच तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. सगळ्या तीर्थाला त्या ठिकाणी गेला, पण बाकीच्यांना नाही जमलं, पण तिथं गेल्यानंतर सगळ्या तीर्थाचं दर्शन एकाच ठिकाणी मिळतंय, म्हणून पंढरपूरला जायचं. ते पण जाण्याच्या आधी जायचं. तिथेही तोच जगाचा मालक आहे आणि इथेही तोच आहे. काय करतो महाराज? तर त्याचं उत्तर आहे, तो कृपाळू आहे. आपल्या सुखात आणि आपल्या दुःखात मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवार. मला मागं पुढे उभा राहतो म्हणजे असा कोणासाठी आला होता?
जगद्गुरु तुकोबारायांनी अखंड देवाचं नामस्मरण चिंतन केलं, सर्वांना माहिती आहे. पण देवानं दर्शन कुणाला दिलं आहे? बोला, तुम्ही काय नाराज आहे का? पुंडलिकाला? अरे धन्यवाद पुंडलिका. इकडं पहा माझ्याकडं. जगद्गुरु तुकोबारायांनी अखंड नामस्मरण केलं, मग दर्शन कुणाला दिलं? तुम्ही काय तसं जेवून जाता का काय दररोज घरी? कोणाला? मुक्ताबाईला, जनाबाईला, जनाबाईला, जिजाबाईला. वा, सगळ्यांचीच नावं घेतली, सगळ्यांना दर्शन दिले बरं, पण ते टप्प्या टप्प्यावर दिले. तुम्ही आता इकडे ऐका, तुकोबारायांनी भजन केलं, पण त्यांच्या धर्मपत्नीला आऊसाहेबांना दर्शन दिलं. तो जगाचा मालक, तो कृपाळू आहे. फक्त हाक मारा. हाक मारल्याबरोबर त्या नकराने गजेंद्राचा पाय पकडला होता महाराज. फक्त आवाज दिला, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. त्या द्रौपदी मातेनं फक्त हाक मारली होती या जगाच्या मालकाला, देवा तुझ्याशिवाय मला कोण सोडविल आता. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला, वेळ का सखया लावियेला. त्या द्रौपदी करिता पळत आला होता जगाचा मालक महाराज. ज्यावेळेला संकट पडेल त्यावेळेला त्याचं नामस्मरण चिंतन केल्यानंतर तो प्रत्येकाच्या सुखात आणि प्रत्येकाच्या दुःखात उभा राहतो. मग ऐका पळशीकर मंडळी, तो जर प्रत्येकासाठी सुखात आणि दुःखात उभा राहतोय तर आपल्यासाठी येणार नाही का? येईल ना महाराज, का नाही येणार? तो कृपाळू आहे. बाबा, मी प्रत्येक वेळी एक दृष्टांत सांगत असतो, तोच तुमच्या समोर या ठिकाणी 2 मिनिटं सांगतो. किती कृपाळू आहे. बाबा, वारकरी संप्रदायामध्ये एक थोर साधना करणार आहे. देवानं हात आणि पाय नाही दिले त्यांना, त्यांचं नाव कुर्मदास आहे. पण जगाचा मालक त्या कुर्मदासाकरिता सुद्धा त्या ठिकाणी धावत आला. का तर तो कृपाळू आहे. त्याचं उत्तर सांगून जातो. किती कृपाळू आहे. देवानं हात आणि पाय नाही दिले. बाबा, प्रत्येक महिन्याची वारी करण्याकरिता वारकरी मंडळी गावातून जात होते आणि वारकऱ्यांच्या मुखातून जय घोष बाहेर पडला. दररोज त्या ठिकाणी कुर्मदास आपल्या आईला सांगत होते, आई अगं गावात हरिपाठ चालू झालाय, मला घेऊन जा ना गाय. ती आई उचलायची आणि कुर्मदासांना गावामध्ये घेऊन यायची. बरं ऐका, ऐका, दररोज उचलायची आणि गावामध्ये घेऊन यायची. 7 दिवसाचा सप्ताह पार पडला. 8व्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं आणि वारकरी मंडळी पंढरपूरला निघाले.
वारकरी पंढरपूरला जात असताना एका वारकऱ्याला करुणदासाने त्या ठिकाणी डोळे भरून विचारलं, बाबा मला येता येईल का पंढरपूरला? तो त्या वारकऱ्याच्या मुखातून निघालेलं उत्तर आहे बाबा, एक करुणदासा, अरे तुला येता आलं असतं पंढरपूरला, पण त्याने तुला पाय आणि हात नाही दिले, आता कसा येशील पंढरपूरला? डोळे भरून आले करुणदासाचे, आई या देवाने जर मला हात आणि पाय दिले असते तर मला येता आलं असतं पंढरपूरला, आता कसा येईल? पण नाईलाज आहे, नाही दिले देवानं हात आणि पाय म्हणून काय झालं? दिंडीने गावातून त्या ठिकाणी प्रस्थान केलं आणि कानावरती जयघोष पडू लागला. काय? ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. चला हात उंच करा. बोलू द्या सर्व महाराष्ट्राला. चला चला हात उंच करा. गोट्यावर बसलेले चला, देवासाठी एक टाळी जोरदार वाजवा सर्वांनी. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. वा वा, बोला बोला सर्वांनी बोला. हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. बोला बोला. वा वा वा. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. संकटाचा चिंतामणी ज्ञानोबाराया. साधकांचा माय बाप ज्ञानोबाराया. त्याला हात उंच करा. वा वा. रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. वा, जसा तुम्ही जयघोष केला ना, तशी गावातून दिंडी निघाली आणि दिंडीतल्या सर्व वारकऱ्यांनी असा जयघोष केला.
जयघोष करून दिंडी पुढे निघाल्याबरोबर कुर्मदासानं त्या ठिकाणी रस्त्याला लागावं. हात आणि देवानं पाय दिले नव्हते, पण असा हात आणि पाय नसणाऱ्या कुर्मदासानं दिंडी पुढे चालायची, लोटांगण घेत घेत कुर्मदास मागून चालायचे. काय जीवन होतं ना फक्त त्या देवाची. भेटी लागी जीवा लागली आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी ना, भेटी लागी जीवा लागली से आस. मनात आस होती देवाला भेटायची महाराज. वारकरी पुढे चालायचे आणि कुर्मदास लोटांगण घेत घेत मागून चालायचे. एक दिवस झालं, दोन दिवस झाले सुंदर. आणि संध्याकाळची वेळ ज्यावेळेस दिंडी ठेप्यावर थांबली ना, अर्ध्या रस्त्यामध्ये असणाऱ्या कुर्मदासाचे डोळे भरून आले आणि एक वाक्य आठवलं, या देवानं जर मला हात आणि पाय दिले असते ना, तर मी वारकऱ्यांबरोबर चालत पंढरपूरला गेलो असतो. वारकरी जेवढा सकाळी काकड्याकरिता उठायचे बाबा बाबा बाबा, तुला कुर्मदास दिंडीमध्ये त्या ठिकाणी लोटांगण घेत घेत यायचे. रस्त्याच्या कडेने खडे टोचायचे, काटे टोचायचे, रक्ता भोंबळ झालेले शरीर. एक दिवसावर पंढरपूर आलं होतं. आता मी जाईल आणि त्या जगाच्या मालकाला पाहिजे एवढीच भावना होती. डोळे डबडबलेले होते, त्याला पाहायचं होतं आणि अखंड त्याचं नामस्मरण चिंतन मुखात चालू होतं. किती कृपाळू आहे का हा जगाचा मालक, कृपाळू किती याचा शब्द चालू. त्या देवाला जाऊन आता त्या ठिकाणी पाहिल आणि माझं सुख आणि दुःख मी फक्त त्याला सांगू, दुसरं कशाला कोणाला सांगू. सकाळची वेळ, वारकरी त्या ठिकाणी काकड्याकरिता उठले आणि हात आणि पाय नसणाऱ्या कुर्मदासानं त्या ठिकाणी दिंडीमध्ये जावं. रक्ताबंबळ झालेलं शरीर आहे, रक्ताबंबळ झालेलं शरीर एका वारकऱ्याच्या जवळ जाऊन त्या वारकऱ्याला सांगावं, म्हणे बाबा तुमच्या बरोबर आलो होता मी 2 दिवस 3 दिवस प्रवास करून, पण मला वाटत नाही मी तुमच्या बरोबर आता पंढरपूरला येईल. काय झालं कुर्मदासा, काय झालं असा शब्द बाहेर पडता क्षणी त्या कुर्मदासाचे डोळे भरून आले आणि त्याच वेळेला उत्तर बाहेर पडलं, मी तुमच्या बरोबर आलो असतो पण देवाने मला पाय हात नाही दिला. रक्ताबंबळ झाले शरीर, कंठामध्ये प्राण आला, मला वाटत नाही मी आता तुमच्या बरोबर देवाकडे येईल. मग काय करावं लागेल? मग एक माझा निरोप आहे तेवढा सांगता. काय निरोप आहे? एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार. माझा एकच निरोप आहे, त्या देवाला, त्या जगाच्या मालकाला जाऊन सांगा म्हणा, तुमच्या बरोबर तुम्हाला भेटण्याकरिता निघाला होता, तुम्ही त्याला हात आणि पाय नाही दिले, अर्ध्या रस्त्यावर पडला नाही. तुम्हाला भेटायची इच्छा आहे पण भेटू शकत नाही. आई डोळे भरून आले त्या कुर्मदासाचे. वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघाले आणि एका वारकऱ्याने जगाच्या मालकाला पाहिलं आणि स्वतःचं गाऱ्हाणं सांगायच्या ऐवजी त्या कुर्मदासाचं गाऱ्हाणं सांगितलं, देवा अरे तू जर त्याला हात आणि पाय दिले असते तर आमच्या बरोबर चालत आला असता तो. अर्ध्या रस्त्यावर तुझी वाट पाहतो. त्याने तुला एवढा निरोप माझ्याजवळ सांगितला. एवढा शब्द त्या वारकऱ्याने देवाकडे त्या ठिकाणी गाऱ्हाणं सांगितलं. बरं काही गजबजलेलं होतं पंढरपूर. वारकऱ्यांची मांदियाळी पंढरपूरमध्ये आली होती. प्रत्येकाचा जयघोष चालू होता आणि प्रत्येक जण तो देवाला भेटण्याकरिता किंवा त्या जगाच्या मालकाला पाहण्याकरिता आला होता ना. असा प्रत्येक वारकरी पंढरपूरमध्ये. पण जगाच्या मालकाला वारकऱ्याने निरोप सांगितला आणि त्या क्षणाला जगाचा मालक त्या विटेवरून खाली उतरला आणि त्या कुर्मदासाकरिता, कुर्मदास जवळ आहे, रक्ताच्या खवळ्यामध्ये पडलेला कुर्मदास आहे. रक्ताच्या खवळ्यामध्ये पडलेल्या कुर्मदासाला पाहिलं या जगाच्या मालकाने खाली बसावं, डोकं उचलावं आणि स्वतःच्या मांडीवर ठेवावं आणि त्या कुर्मदासाने डोळे उघडावे, देवाकडे पाहावं. एक वाक्य कुर्मदासाच्या मुखातलं आहे, म्हणजे देवा मला वाटलं माझ्यासाठी तू यायचा नाही, मला वाटलं आता तू माझ्यासाठी परत यायचा नाही. तुला जगाच्या मालकाला त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केलं, कुर्मदासा अरे मी तुझ्यासाठी आलोय, पण ऐक, तुझ्याबरोबरचे वारकरी आता पंढरपूरमध्ये पोहोचले, तुझी वारी अर्धी राहिली, तुला मी पायाने हात नाही दिले, एक काम करू, तुझी वारी अर्धी राहिली, तेवढी वारी पूर्ण करण्याकरिता तुला हात आणि पाय देऊ का? जगाचा मालक बोलत होता. तुला देवाकडे पाहत असताना डोळे भरून आले कुर्मदासाचे, डोळ्यातून पाणी येत असताना देवाला दिलेले उत्तर आहे, देवा देवा बरं झालं तुम्हाला हात आणि पाय नाही दिले. काय कुर्मदासा? देवा बरं झालं तुम्हाला हात आणि पाय नाही दिले का? देवा जर तुम्हाला हात आणि पाय दिले असते तर मी वारकऱ्यांबरोबर चालत पंढरपूरला आलो असतो, पण आता वारकरी पंढरपूरमध्ये आणि तू पंढरपूर सोडून माझ्यासाठी इथं आलाय आणि तुझ्या मांडीवरती शेवटचं मरण मला आहे, त्यासाठी त्या कुर्मदासाकरिता जर जगाचा मालक येत असेल तर महाराज ही सत्ता आणि हे जगत त्याच्यामुळे चालतंय, तो आपल्यासाठी काय येणार नाही? येईल महाराज, पण काय करावं लागेल त्याचं उत्तर आहे.
का रे नाठवी.